नमस्कार मंडळी, मी ज्योती अगदी मनापासून स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती. तर सकाळ सकाळी बघा इथं बाहेर आले तर झाडाला किती छान फुलं उमललेली होती ती दिसली. दिवसाची सुरुवात छान अशी चहापासून झाली. चिमणीने इथं कसं घरटं केलेलं आहे बघा, खूप दिवसापासून ती घरटं करत होती. गणपती बाप्पा येणार असल्यामुळे म्हटलं साफसफाई करून घ्यावी. आज शाळेला सुट्टी असल्यामुळे टिफिन वगैरे काही करायचे नव्हते, त्यासाठी सकाळ सकाळी सुरुवात केली. आदेश लहान असल्यामुळे त्याला पण घ्यायला कोणीतरी लागते, त्याला घ्यायला कोणीतरी असले म्हणजे मला पण काम व्यवस्थित करता येते. मग इथं मी सर्व वरच्या भिंती वगैरे झाडून घेतल्या. नंतर इथं देवाची पुस्तके वगैरे जे काही साहित्य होतं ते एका असं डब्यामध्ये ठेवलं. नंतर मी रॅकवरची भांडी वगैरे होते ते खाली घेतले आणि नं- दुसऱ्या रूममध्ये ठेवले. तर आज काय सर्व भांडी वगैरे घासून ठेवणार नाही, तर साफसफाईचं आज करायचं असं ठरलेलं आहे. नंतर थोडे थोडे भांडी असे घासून घ्यायचं. नंतर त्यावर रॅकवरचे सगळे धूळ वगैरे काय होते ते काय झटकून घेतले. पेपर वगैरे बदलण्यासाठी जुने पेपर होते ते काढून टाकलेत मी सर्व. रॅक खूप जड असल्यामुळे मला काही ते हलवता आलं नाही, त्यामुळे मी असंच झटकून घेतलेलं आहे ते. आणि नंतर खाली नेऊन इथं पुसून वगैरे ते सगळं घेतलंय ते. नंतर त्यावर नवीन पेपर असे टाकून घेणार आहे मी.
हे काय करतो, चल जाऊ आता लगेच, वेळ आहे त्याला, हे झाल्याशिवाय आता कसं हे अर्ध तरी ठेवता येत नाही. हे कर परी, तिथलं काय तर आण, हे सगळं भरू त्यामध्ये. पेपर आणते का जाऊन मामीच्यातनं, ती भरू लाग आणि मग पेपर घेऊन येतो. आ दुसरं आहे की इथं बघ.
या ठिकाणी रॅकवरचे पेपर हे निघाले होते ते एका प-, मी याच्यात भरून ठेवलेले, पिशवीमध्ये भरून ठेवलेत, जेणेकरून इथला पसारा कमी झाला का मला पटपट आवरता येईल. नंतर त्याच्यावरची धूळ पण उडणार नाही.
त्यानंतर तेवढा हे कर, ठेव वस्तू बाजूला काढून, सगळ्या वस्तू काढ बाजूला.
टेबल नंतर फ्रीज सारून पण तिथले मी झाडून घेतले आणि पाठीमागं फ्रीजचं पाणी वगैरे होते तेही बदलून घेतले. हे झाल्यावर जे गरम पाणी करून त्यामध्ये लिक्विड टाकले, हे रॅक पुसून घेतलं, जे कसे आपले चिकट वगैरे त्याला डाग लागलेले असतात. नंतर त्यावरती पेपर टाकले. पेपर टाकले की कसं घाण झालं का वरचा पेपर काढला का रॅक वगैरे जास्त घाण होत नाही त्यासाठी. डब्बे फक्त मी पुसूनच घेतले होते. म्हटलं जसा वेळ मिळेल तसं घासून घ्यावे. घासलेही असते पण बाहेर आज पावसाचं वातावरण झालेलं होतं, त्यामुळे नंतर मग जास्तच गोंधळ उडेल म्हणून हे काय घासले नाहीत आज. परी मला डबे आणून द्यायला मदत करत होती. जवळजवळ सर्व कामं होतच आलेली होती. मुलांचा बाहेर वर्गणी मागायला आलेला असा आवाज येत होता.
गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया!
हम्म.
शांबे म्हण इकडे, शांबे लवकर ये. हा, म्हण. गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया!
जे दररोज लागणारी भांडी होती ती मी इथं साईडला काढून ठेवली होती, ती घासून घेतली. कसं त्याच्यावर धूळ वगैरे पडलेली असती, मग तसंच वापरात घेऊ वाटत नाहीत ते भांडी. नंतर बेड वगैरे सरकावून त्याच्या साईडची घाण वगैरे होती तीही पुसून घेतली. सर्व झाल्यानंतर मी एकदा फरशी पुसून घेतली. पाहू शकता तुम्ही इथं इथं रॅक वगैरे लावून झालेला आहे, कट्टा पण क्लीन करून झालेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.